कुकाणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या दहावीतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. सनई चौघड्यांच्या सुरात सर्व मित्र व शिक्षकांचे स्वागत करण्यात आले.
और यूं ही सब मुस्कुराते रहे, यूं ही सब मुस्कुराते रहे. ऐसे मौके पर यहाँ पर मुस्कुराना लाजमी है. आए हुए सभी मेहमानों का हम इस्तकबाल करते हैं.
दीपाच्या तेजाने उजळावी अमुची मती, दीपाच्या तेजाने उजळावी अमुची मती.
तुम्हारा सितारों से ऊंचा हो नाम तुम्हारा, तुम बनो जरूरतमंदों का सहारा. पूरी हो तुम्हारी मनोकामना, यही है आशीष हमारा. एवढेच म्हणून मी आपले विराम देतो. जय.
धन्यवाद सर, आपण आपलं मत व्यक्त केलंय.
या स्नेह मेळाव्याला विद्यार्थ्यांना तसेच सेवानिवृत्त शिक्षकांना निमंत्रित करून सन्मानित केले. यावेळी शिक्षकांची भाषणे झाली. चला मित्रांनो, पुन्हा शाळेत जाऊया या टॅगलाईनद्वारे आपल्या सवंगड्यांशी संवाद साधत आहे. या स्नेहमेळाव्याचे निमंत्रण देण्यात आले. राज्यातील विविध कानाकोपऱ्यात असलेले विद्यार्थी या मेळाव्यात सहभागी झाले. जुन्या आठवणीत सर्वजण रमून गेले होते. सेवानिवृत्त शिक्षक आजही आपले सहकारी भेटल्याने जुन्या आठवणीत रमून गेले. शिक्षकांसह विद्यार्थी तब्बल एकोणतीस वर्षांनी एकत्र आले. पुन्हाही असे स्नेहमेळावे आयोजित करू असा संकल्प करून सर्वांनी एकमेकांचा निरोप घेतला. मुलांप्रमाणेच मुलींची संख्या अधिक.
लगे तुम्हें जीवन की ये डगर, हम लौट आएंगे, तुम यूं ही सजाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.